chhava चित्रपटाच्या निमित्ताने एक सत्य पुन्हा अधोरेखित होऊन समोर आले आहे, ते म्हणजे औरंगजेबाचे क्रौर्य. हा क्रूर बादशाह आपल्या क्रौर्याला नैतिकतेचा मुलामा चढवण्यासाठी आणि जनतेमध्ये आपली प्रतिमा उजळवण्यासाठी टोप्या शिवून उदरनिर्वाह करणे, जमिनीवर झोपणे, कुराणची हस्तलिखिते लिहिणे अशी कामे करीत असल्याची अफवा पसरवायचा. त्या अफवा एवढ्या असरदार होत्या की आजही त्या अफवेचे गारूड काही लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. औरंगजेबाने आपल्या क्रौर्याला लपवण्यासाठी त्यावर दयेचे कवच कसे चढवले हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समीक्षा खडे बोलवर आपले स्वागत करते. छत्रपती sambhaji महाराजांना मृत्यूदंड देण्यासाठी औरंगजेबाने त्याच्या मूल तत्ववादी धर्माचा सहारा घेतला होता. धोक्यात मुकर्रब खानाने छत्रपती sambhaji महाराजांना पकडल्यानंतर त्यांना कोणत्या कारणासाठी मृत्यूदंड सुनावण्यात आला याची माहिती औरंगजेबाचा अधिकृत दरबारी इतिहास असलेल्या आणि साकी मुस्ताईद खानाने लिहिलेल्या माआसिर ई आलमगिरी या ग्रंथात मिळते. छत्रपती sambhaji महाराजांना कैद केल्यानंतर मुघल बादशाह aurangjeb याने काझींची एक समिती नियुक्त केली आणि sambhaji महाराजांना कोणती शिक्षा करावी याबद्दलचा अभिप्राय या समितीला देण्यास सांगितलं. तो अभिप्राय माआसिर ई आलमगिरी या ग्रंथात नोंदवलेला आहे. मुळात फारशी असलेल्या या अभिप्रायाचा मराठी अनुवाद पुढील प्रमाणे आहे. इस्लामी शहरे लुटून व मुसलमानांची कत्तल करून किंवा त्यांना बंदी बनवून जे पाप या घाणेरड्या हिंदू धर्माच्या आणि नरकात जाणेस त्या ज्याच्या नशिबात आहे अशा या काफिराने म्हणजे sambhaji महाराजांनी मुघलांच्या बाबतीत केलेले अपराध बघता त्याला जिवंत ठेवण्याच्या कारणांवर विचारविमर्श झाला. शरियावर आधारित कायद्यानुसार राज्यातील मान्यवर व इस्लामी कायद्याचे जाणकार यांनी या युद्धखोर चोराला नरकात धाडणेच योग्य होईल असे ठरवले. त्यामुळे एकवीस जमाद उल अव्वल जुलूस बत्तीसला बादशाह कोरेगावला आला. त्यावेळी कोरेगावला फतेहाबाद म्हणून ओळखले जायचे. तेथे आल्यावर sambhaji महाराजांना कवी कलश यांच्या समवेत ठार मारण्यात आले. त्यांच्या मृत्यूची तारीख काफीर बच्चा जहन्नमी रफ्त म्हणजे काफीर का बच्चा नरकात गेला अशा प्रकारे लिहिली गेली आहे. सर जदुनाथ सरकार आपल्या A Short History of Aurangzeb या पुस्तकात लिहितात, औरंगजेबाचा बाप म्हणजे शहाजहान. या शहाजहानने त्याच्या बापाविरोधात म्हणजे जहागीरच्या विरोधात सल्तनतसाठी बंड केले. पण जेव्हा पहिल्यांदा हे बंड फसले तेव्हा शहाजहानला त्याचा सहा वर्षाचा मुलगा आणि aurangjeb याचा मोठा भाऊ दारा शिकोह आणि औरंगजेबाला त्याच्याच बापाकडे म्हणजे जहागीरकडे ओलीस ठेवावे लागले. तेव्हा aurangjeb तीन वर्षाचा होता. त्या वयातच औरंगजेबाला कळून चुकले होते की आपल्याला राज्यकारभार हस्तगत करायचा असेल तर आपल्याला जे आपल्या खानदानातले आजवर जे करत आले तेच करावे लागेल. ती म्हणजे बापाची आणि भावाची राजकीय स्वार्थासाठी हत्या. औरंगजेबावर हे संस्कार बालपणापासूनच झाले होते. aurangjeb वयाच्या सतराव्या वर्षी ओरछा येथील बुंदेला राजा वीरसिंग देव याच्याशी पहिले युद्ध लढला. याच युद्धानंतर त्याने स्वतः ओरछा येथील उत्तुंग देवालय जमीनदोस्त करण्याचे फरमान जारी केले आणि त्या ठिकाणी एक मस्जिद उभी करण्यात आली. पुढे राजा वीरसिंग देव याचा मुलगा झुंजार सिंह याच्याशी त्याचा संघर्ष झाला.
दोन ऑक्टोबर सोळाशे पस्तीस रोजी ओरछा मोगलांनी काबीज केले. झुजार सिंह अगोदर घामुनी येथे आला, तेथून त्याने चौरागड येथे पलायन केले. मोगलांनी अठरा ऑक्टोबरला घामुनी काबीज केले आणि झुजार सिंहचा देवगड आणि चांदा या गोंडवानाच्या मुलखातून पाठलाग केला. झुजार सिंहाचे अतिशय हाल झाले आणि प्रत्येक पावलागणिक त्याला आपले सामान सुमान आणि माणसे यांना सोडून द्यावे लागले. सरते शेवटी एका घनदाट जंगलात झोपलेल्या या परागंदा राजपुत्राला मुघल सैनिकांनी गाठले आणि त्याची हत्या केली. त्याच्या स्त्रियांनी जोहार केला. त्यातून ज्या स्त्रिया वाचल्या त्या स्त्रियांची रवानगी मुघलांच्या जनानखान्यात करण्यात आली. झुजार सिंहाचा मुलगा आणि एक मंत्री याने मुसलमान होण्याचे नाकारल्यामुळे त्याची क्रूरपणे हत्या करण्यात आली. वयाच्या सतराव्या वर्षी aurangjeb हे सर्व करीत होता. हा विचार करूनच अंगावर काटा येतो. औरंगजेबाने धर्माच्या बाबतीत कधीच तडजोड केली नाही. औरंगजेबाला जिथे जिथे पाठवण्यात आले तिथे तिथे त्याने मुघली जरब बसवण्यासाठी आवश्यक अशा सर्व गोष्टी मात्र केल्या. जिजिया तर सर्व इस्लामेतर धर्मासाठी होताच, तो औरंगजेबाने अधिक तीव्र केला. औरंगजेबाने सुन्नी इस्लाम लागू करण्यासाठी इस्लामच्या इतर उदारमतवादी पंथांवर सुद्धा जुलूम केले. सेतू माधवराव पगडी लिहितात, औरंगजेबाच्या धार्मिक असहिष्णुतेची झळ हिंदूंना तर लागलीच, पण त्याचबरोबर सुन्नी पंथीय नसलेले शिया मुसलमान, गुजरात येथील काही मुस्लिम पंथ, सुफी साधू आणि सत्पुरुष हेही त्याच्या तावडीतून सुटले नाही. याकरिता आपणास सोळाशे चौऱ्याऐंशी व सोळाशे पंच्याऐंशी मधील काश्मीर व गुजरात या दोन ठिकाणी झालेल्या शिया व सुन्नी मुसलमान तसेच खोजापंथीय व सुन्नी मुसलमान यांच्यात झालेल्या दंगलीचा आढावा घेणे गरजेचे आहे. गुजरातमधील खोजापंथीय मुस्लिम मूर्तिपूजेप्रमाणे धर्मगुरूंची पूजा करत असत व त्याच्या चरणी नजराणे अर्पण करत असत. सुन्नी पंथीय मोगल बादशाह aurangjeb याच्या आदेशाने खोजा धर्मगुरू सय्यद शाह यास अटक करून औरंगजेबाकडे आणत असताना खोजा धर्मगुरू सय्यद शाह याने विषपान करून जीव दिला. त्यामुळे धर्मगुरूच्या मुलास अटक करून औरंगजेबाकडे आणण्यात आले. त्यामुळे संतापलेल्या खोजापंथीय मुस्लिम जमावाने भरूच शहरावर हल्ला करून तेथील फौजदारास ठार करून शहर आपल्या ताब्यात घेतले. सदर घटनेची माहिती गुजरातच्या मोगल सुभेदारास मिळताच त्याने भरूच शहरावर हल्ला केला. त्यामुळे खोजापंथीय मुस्लिम जमावास भरूचच्या किल्ल्याच्या आश्रयात जावे लागले व तेथून त्यांनी आपला लढा चालू ठेवला. काही दिवसांनी गुजरातच्या मोगल सुभेदाराने भरूच किल्ला जिंकला व किल्ल्यातील सर्व खोजापंथीय मुस्लिमांची कत्तल केली. स्वतःचा सख्खा भाऊ असलेल्या दारा शुकोची हत्या औरंगजेबाने अत्यंत क्रूरपणे केली, कारण दारा शुको हा उदारमतवादी होता, म्हणजेच औरंगजेबाच्या दृष्टीने काफीर होता. मुघल बादशाह शहाजहानला मुमताज महलपासून चौदा अपत्य होती. त्यामध्ये दारा शुकोह, मुराद बख्श, aurangjeb आणि मोहम्मद शुजा ही मुले होती. बाकी दहा मुली होत्या. इसवी सन सोळाशे सत्तावन्न मध्ये शहाजहान दिल्लीला बद्धकोष्ठ होऊन खूप आजारी पडला, इतका की केवळ त्याच्या विश्वासातले निवडक लोक आणि त्याचा सगळ्यात लाडका मुलगा दारा शुकोह आणि बहुधा जहानारा ही मुलगी या एवढ्याच लोकांना त्याला भेटता येत होते.
शिवाय शहाजहानने प्रथेप्रमाणे त्याच्या महालाच्या झरोक्यातून प्रजेला दर्शन देणेही आजारपणामुळे बंद केले. त्यामुळे जनतेच्या मनातही चलबिचल निर्माण झाली. यावेळी मुराद बख्श गुजरातला, aurangjeb दख्खनमध्ये आणि मोहम्मद शुजा बंगालमध्ये होता. हे तिघेही तिथे सुभेदार म्हणून नियुक्त होते. सुलतान व बादशांच्या परंपरेनुसार सत्तेवर असणारा बादशाह मेला किंवा खूपच आजारी पडला की त्याच्या वारसदारांमध्ये खळबळ उडायची. एकमेकांना शह देत स्वतः सत्तेसाठी प्रबळ दावेदार बनण्यासाठी ते वाटेल ते करायचे. मग त्यात खून, मारामाऱ्या, कपट, धूर्त धोरणे आलीच. मात्र यावेळी दारा शुकोहच शहाजहानच्या जवळ असल्यामुळे त्याच्या तिघा भावांच्या सैन्य जमवून दिल्लीकडे कूच करण्याची तयारी सुरू झाली. मात्र दरम्यान सव्वीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्न रोजी शहाजहान आग्र्याला गेला, कारण मुमताजच्या कबरीकडे पाहताच आपला शेवट व्हावा ही त्याची इच्छा होती. दारा शुकोह आणि aurangjeb यांच्यात जास्त दुजाभाव होता. औरंगजेबाला यावेळी नाईलाजाने दख्खन मोहीम अर्धवट सोडून आग्र्याकडे कूच करावे लागले. मात्र त्याने धूर्तपणे पावले उचलली. काही कालावधीनंतर aurangjeb आणि मुराद बख्श हे एक झाले. शेवटी पाच फेब्रुवारी सोळाशे अठ्ठावन्न रोजी औरंगजेबाने उत्तरेकडे कूच केले. बऱ्याच घडामोडीनंतर दारा शुकोह आणि मोहम्मद शुजा यांचे काही युद्धात पराभव करून औरंगजेबच मुघल बादशाह बनला. मोहम्मद शुजा नंतर पळून गेला आणि एका जंगलात काही टोळ्यांकडून मारला गेला. सत्तेत आल्यानंतर काही कालावधीनंतर औरंगजेबाने त्याला मदत करणाऱ्या मात्र सत्तेची अभिलाषा करणाऱ्या मुराद बख्शाचाही काटा काढला. तत्पूर्वी जीव वाचवून कधी दिल्ली, कधी लाहोर, मुलतान, राजपुताना असे पळणारा दारा शुकोह बोलनखिंडीला जात असताना नऊ जून सोळाशे एकोणसाठ रोजी बहादूर खानकडून पकडला गेला. यानंतर दाराला दिल्लीला आणण्यात आले आणि त्याची एका हत्तीणीवरून रस्त्यातून धिंड करण्यात आली. नंतर औरंगजेबाने अधिकारी आणि नातलगांशी चर्चा करून बहुमतानुसार आणि उलेमांच्या उपदेशानुसार दाराला ठार मारण्याचा निर्णय घेतला. पुढची घटना अतिशय क्रूर होती. बादशहाच्या आदेशानुसार दाराला कैदेत ठेवलेल्या खिजर बागेत गुलाम नजरबेग आला आणि त्याने दाराला आडवा पाडून त्याचे मस्तक कट्यारीने चिरून कापले आणि ते मस्तक एका तबकात ठेवून तो aurangjeb बसलेल्या बागेत आला आणि म्हणाला, दुश्मन का सर लाया हूँ हुजूर. औरंगजेबाने त्या मस्तकावरचे आच्छादन काढण्यास सांगितले, पण संध्याकाळची वेळ असल्याने नीट दिसत नव्हते, म्हणून त्याने चिरागदाने आणण्यास फरमावले. मागे युद्धाच्या धूमचक्रीत दाराच्या डोक्यावरून पडलेला किमोश त्या मस्तकावर ठेवण्यात आला. आपल्या भावाच्या मानेवर एक तीळ होता, तो तीळ त्याने बघितला. मग ते मस्तक आणि तीळ नीट न्याहाळल्यावर ते दाराचेच आहे याची औरंगजेबाला खात्री पटली आणि मग कट्यारीने तीन वेळा ते मस्तक टोचून त्याने ते घेऊन जाण्याचा हुकूम सोडला.
ते मस्तक त्याने त्याच्या बापाला म्हणजे शहाजहानला पाठवले, कारण शहाजहान दारा शुकोह याला बादशाह करणार होता. aurangjeb हा असा धोरणी, धूर्त पण तेवढाच कपटी आणि क्रूर होता. सोळाशे बासष्ट मध्ये दाराचा मुलगा सुलेमान शुकोह यालाही पकडून औरंगजेबाने ठार मारले. दाराचा दुसरा मुलगा सिपहर शुकोह याची सुद्धा औरंगजेबाने धिंड काढली आणि पुढची आठ नऊ वर्षे त्याला कैदेत टाकले. तो कैदेत असतानाच त्याचे त्याने चक्क स्वतःच्या मुलीशी झुबत उननिसा हिच्याशी लग्न लावून दिले. दाराची मुलगी जहानजेब हिचे मात्र त्याने चांगल्या प्रकारे संगोपन केले आणि स्वतःचा मुलगा मोहम्मद आझमशी तिचे लग्न करून दिले. म्हणजे एकीकडे टोकाचे क्रौर्य करत असताना दुसरीकडे आपली प्रतिमा जपण्यासाठी दारा शुकोहच्या मुलांना चांगली वागणूक औरंगजेबाने दिली आणि हाच प्रकार त्याने छत्रपती sambhaji महाराजांच्या मुलासोबत म्हणजे बालशाहूसोबत केला, म्हणजे जेणेकरून इतिहासात त्याचे क्रौर्य झाकोळले जाईल. औरंगजेबाच्या आयुष्यात अशा अनेक घटनांची मालिका आहे. त्यापैकी वरील दोन तीन घटनेतून त्याच्या व्यक्तिमत्वातील दूरचा विचार करणारी धूर्त आणि कपटी वृत्ती दिसून येते. आजच्या युगातही काही लोक त्याच्या टोपी शिवण्याच्या अफवेला सत्य मानून तो किती काटकसरी आणि साधे राहणीमान असलेला शासक होता याचे उदात्तीकरण करतात. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि यासंबंधी अजून काही माहिती असल्यास आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी आमचे khade bol चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.